गुरुर् साक्षात् परब्रह्म.
अवधूत चिंतन shri Gurudev Datta. आज्ञा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. गुरुवार दिनांक एक तीन दोन हजार अठरा, वेळ सात वाजून सात मिनिटं, होळी पौर्णिमा होते त्या दिवशी. सगळ्यांना माझी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे की जी मार्गदर्शन आहे ही प्रत्यक्ष दत्तप्रभूंचं आहे आणि आपल्या जीवनात परमेश्वर प्राप्ती जर प्राप्त करायची असेल तर परमेश्वरांचं म्हणणं काय आहे की ह्या आज्ञेच्या माध्यमातून आपल्याला समजत असते. त्यामुळे ह्या आज्ञेचा अत्यंत गांभीर्यानं अभ्यास करून आपलं जीवन कृतार्थ करून, असंख्य अडचणी असंख्य त्रास आहेत, पण आपण चुकतो कुठं हे आमच्यासारखा सामान्य माणूस आपल्यासारखा जाणू शकत नाही, पण भगवंतांना सगळं दिसतंय. अडचणी असल्या तर त्यात माणूस मन चंचल कसं होतं, त्या चंचल मनाला स्थिर कसं करायचं, हे जो सुद्धा भगवंताने आपल्याला एवढं मार्गदर्शन की कॉपी थोडक्यात करून तुम्हाला पास व्हा म्हणली ती पुढं गाईड ठेवलंय त्यांनी. आणि हे गाईड वाचून सुद्धा जर आपण मूर्खपणात जर वावरत असलो तर ह्याच्यासारखं अज्ञान आपल्याला कुठलंही नाही म्हणायला हरकत नाही. तर माऊली, आपल्या जीवनात असंख्य अडचणी असते, त्या त्यातनं काढणारं प्रत्यक्ष परमेश्वर आहेत आणि त्यांचं काय म्हणणं आहे आणि त्यांना भक्ती कशी पाहिजे ह्या गोष्टीचा आपण गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. आणि जर त्या पद्धतीत जर आपण चाललो एकशे एक टक्का आपल्याला कुठलीही अडचण जाणवणार नाही. जरी अडचण आली तर त्यात काढणार खरोखर भगवंत आहेत ह्या गोष्टी मात्र आपण लक्षात ठेवा. त्यासाठी ही आज्ञा आहे, ह्याचा आपण अभ्यास करा. आज्ञा ज्या भक्तामध्ये स्थिरता, निश्चयता व दृढता व भक्ती मार्गामध्ये आहे, भक्ती मार्गामध्ये आहे. बघा भगवंतांनी काय सांगितलंय, ज्या भक्तामध्ये स्थिरता, निश्चयता व दृढता ही भक्ती मार्गामध्ये आहे तो माझ्या कृपादृष्टीस पात्र ठरतो. निश्चयता, दृढ दृढता पाहिजे आणि स्थिरता पाहिजे. भक्तीमध्ये जो भक्त मनाने व बुद्धीने डळमळीत व चंचल आहे असा भक्त भक्तीमध्ये अडखळत राहतो व तो मोहास बळी पडतो. जर मनात जर किंतु परंतु असेल तर तो तिथवर पोचू शकत नाही, तो अनेक मोहाला बळी पडून अध्यात्मातून बाजूला जातो, नको त्या मार्गावर वाटचाल करतो. त्यानंतर तो बुद्धीने व मनाने पूर्णपणे भ्रमित होतो व त्याला भक्तीची वाटचाल कठीण होते. अनेक भक्त यामध्ये मोराल क्षेत्रात आम्ही बघत असतोय की किरकोळ ह्यातनं ती विभागून जात असते ती भक्त परमेश्वरापासून. ह्याचा मात्र आपण विचार करा. दुःखाच्या भवसागरामध्ये तो विलीन होतो, म्हणजे दुःखातनं तो कधीही बाहेर येऊ शकत नाही.
गुरुभक्तीमध्ये असंख्य अशा परीक्षेतून जात असताना जो भक्त निश्चय व दृढता ठेवून गुरुभक्तीमध्ये वाटचाल करतो असा भक्त गुरुकृपेस पात्र ठरतो. तो निश्चय गुरुचरणास लीन होतो. किती जरी परीक्षा असल्या तर त्या परीक्षेवर आपण मात करायला शिकलं पाहिजे. शेवट आपल्याला परमेश्वर पुढे ढकलत असतेत ह्या विचार करून आपण चालला पाहिजे. डळमळीतपणा, किंतु चंचलता जर ठेवली तर आपण अनेक मोहास बळी पडून आपण भक्तीतनं बी बाजूला जातो आणि आपल्या संसारात बी दुःखाच्या छायेतच आपण राहावं लागतंय. अवधूत चिंतन shri Gurudev Datta. अवधूत चिंतन shri Gurudev Datta. आज्ञा श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा गुरुवार दिनांक बावीस तीन दोन हजार अठरा वेळ सात वाजून चाळीस मिनिटं. आज्ञा बघा की आपण भक्ती मार्ग करत असताना कशावर लक्ष ठेवलं पाहिजे. नुसतं नामस्मरण करतोय, ध्यानधारणा करतोय ह्या गोष्टी नाहीत. आपल्या शरीरात काय इफेक्ट जाणवतात आणि काय इफेक्टामुळं आपण बाजूला जातोय ह्या गोष्टीसुद्धा भगवंतांनी त्याच्यावर नियंत्रण ठेवायसाठी आपल्याला मार्गदर्शन केलंय. ह्याचा आपण सर्व भक्तांनी अभ्यास करायला हरकत नाही. भक्ती मार्गामध्ये जो भक्त मन व बुद्धीस स्थिर ठेवून शांती, दया, प्रेम, भक्ती या तत्वाचे अवलोकन व आचरण करतो अशा भक्तास भक्तीमध्ये उच्च स्थानाची प्राप्ती होते व तो काही षड विकारातून या तत्वाने मुक्त होऊ शकतो व गुरुचरणास प्राप्त होऊ शकतो. जो भक्तीमध्ये द्वेष, ईर्ष्या, क्रोध व अज्ञानी बुद्धीत वावरतो असा भक्त असंख्य संकटात अडकत राहतो व पुढील मार्ग त्यास प्राप्त होणे कठीण होते व तो असंख्य अशा षड विकारास बळी पडतो व तो त्यामध्ये समाप्त होतो. जर आपण थोड्या थोड्या जर चुका करत गेलो तर मात्र अधोगती षडगुरु विकाराच्या नादाला लागून आपण अधोगतीत जातो. आणि जर आपण शांत बुद्धीनं जर भक्ती मार्ग व्यवस्थित अवलोकन करून केलं तर मात्र षड विकारातनं काढायला सुद्धा भगवंत आपल्याला मदत करतात. हे स्पष्टपणे सांगितलंय. प्रत्येक मनुष्याच्या मनात, जीवनात किंवा त्याच्या ह्याच्यामध्ये षड विकार ही प्रत्येकाचा आहे. कोणी साधू म्हणून कोण नाही असं मनुष्य जीवनात एवढं षड विकाराला जिंकणं एवढी सोपी गोष्ट नाही. पण परमेश्वराच्या सान्निध्यात जर माऊली आपण विश्वास ठेवला तर ते षड विकारातनं काढायसाठी परमेश्वर आपल्याला मदत करतात, ही त्यांनी वचन दिलेलं आहे. ह्या गोष्टीचा बी आपण अभ्यास करायचा आहे.
षड विकारास बळी पडतो व त्यामध्ये तो समाप्त होतो. असंख्य अशा खडतर त्रासातून, असंख्य अशा परीक्षेतून व संकटातून जो भक्त गुरु निश्चयता दृढ ठेवतो अशा भक्तास मोठ्यात मोठ्या संकटाची समाप्ती गुरुकृपेने होते व तो गुरुमार्गात वाटचाल करतो. जो भक्त मनाने व बुद्धीने चंचल आहे तो भक्त भ्रमरासारखा वावरत राहतो, त्यास मार्ग सापडणे कठीण आहे. काही पूर्वसंचिताचा नाश गुरुभक्तीने व गुरुसेवेने होतो. त्या संचिताचा नाश होत असता काही परीक्षेतून जावे लागते. खडतर त्रास व परीक्षा हा संचिताचा नाश आहे. तो गुरुभक्तीने अल्पकालामध्ये होतो व त्यातून पूर्णता त्या भक्तास मुक्त केली जाते. असंख्य जन्माचं माऊली आपलं संकट असतंय, पण गुरुसेवेत आणि गुरु सान्निध्याचं आलं तर ते जसं अग्नीत कापूर जळतो तसं पटापट पटापट भस्म होत जातंय. कापूर जसा क्षणात होतो तसा काही कालावधीत. पण ह्या संपत असताना आपल्याला अनेक परीक्षा सुद्धा देव बघत असतात आणि त्या परीक्षा आपण द्यायला शिकलं पाहिजे. खडतर त्रासात जे स्थिर राहतो, बुद्धी ठेवतो परमेश्वरावर. आम्ही प्रत्येक प्रबोधनात सांगतो की निश्चय ठेवा, भक्ती कमी असू द्या पण रडताना निश्चय आपला असला पाहिजे. त्यावेळी मात्र कसलंही संकट असेल तर गुरुकृपेने आपलं दूर होतं. ह्या गोष्टी मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि गुरु आज्ञा म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचा एक ना एक शब्द ही मात्र डोक्यात घेऊन आपण भक्ती मार्गावर विश्वास ठेवला पाहिजे. अवधूत चिंतन shri Gurudev Datta.